नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. मी सत्यनारायण चौरे. माझा आवाज क्लिअर पोचतच असेल. टायटल तुम्ही पाहिले, कंबाईन ग्रुप सी 2025 पूर्व परीक्षा याचा Cutoff. आता तुम्हाला असं वाटलं असेल ही परीक्षा झाली आहे 11 जानेवारीला आणि आज आहे 11 फेब्रुवारी, म्हणजे 10 फेब्रुवारीची रात्र. मग एक महिना लेट, एवढा फेट Cutoffचा सांगण्यासाठी व्हिडिओ का? आन्सर की येते आणि आन्सर की आल्यावर अख्खा सुळसुळाट असतो यूट्यूबला, याचा Cutoff त्याचा Cutoff, सगळ्यांनी Cutoffचे व्हिडिओ टाकले असतात आणि याच्यामध्ये कोणीतरी काहीतरी Cutoff सांगितले असतात. पूर्णपणे ॲनालिसिस सगळ्यांनीच केलं नसतं किंवा करतात बी काही जणांना केलं असतं, आपण सगळ्यांनाच वाईट म्हणत नाही किंवा चांगले म्हणत नाही. पण मी हा ग्रुप बीचा एक Cutoffचा व्हिडिओ बनवला होता, जवळपास 13,000-13,500 मुलांनी तो पाहिला आहे, जवळपास 14,000 मुलांनी. आणि ग्रुप सीचा Cutoff मी गेल्या वेळेस ग्रुप सीचा Cutoff टाकला होता, ग्रुप बीचा टाकला होता, यावेळेस ग्रुप बीचा टाकला, सीचा टाकला होता. गेल्या वेळेस मी Cutoffचं सांगितलं होतं 48च्या प्लस अर्ध्यानं, किंवा बघा मी गेल्या वेळेसचा Cutoff सांगितलं होता 47 ते 49, म्हणजे 48च्या प्लस अर्धा मार्कांना राहील किंवा खाली अर्धा मार्कांना राहील, म्हणजे 47.5 ते 48.5 असं सांगितलं होतं आपण. एक म्हणजे कोर 47 ते 49, आणि त्यातही असं सांगितलं होतं की 48च्या खाली किंवा वर अर्ध्या मार्काने राहील. हे पूर्णपणे ॲनालिसिस केलं होतं आणि त्या आधारावर हा Cutoff मी सांगितला होता. तो Cutoff गेल्या वेळेसचा जो Cutoff होता ग्रुप सीचा तो लागला होता 48.5, म्हणजे आपण जे सांगितलं तेच तिथंच लागलं होतं. आता यावेळेस गट बचाही आपण सांगितलं आहे 52 ते 55 दरम्यान, आणि गट कचाही आपण एक 5 मिनिटामध्ये Cutoffचं ॲनालिसिस करणार आहोत. हे Cutoffचं ॲनालिसिस करत असताना काही गोष्टी तुम्ही इथे विचारात घ्यायच्यात. बघा, जसं की इथे 2024 आणि 2025, एक आपल्याला इथे जागा किती होत्या ते महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पेपर जी आहे काठिण्य पातळी ही सुद्धा इथे लक्षात घ्यावी लागते. ठीक आहे, पेपरची काठिण्य पातळी आणि जागा. काही जण आता आज काही जणांनी असं दिलं की गट ब वर डिपेंड Cutoff सांगितलं, गट ब ला एवढे मार्क्स मुलाला, मग गट क ला पण मार्क्स आहेत. आता एक पॉईंट लक्षात घ्या, गट ब चा आणि गट क चा कम्पेअर करत असताना जे मुलं आहेत, समजा हे बघा इथं हे जे 100 मुलं आहेत हे ग्रुप बी ची परीक्षा देणार आहे. ठीक आहे, हे 100 मुलं आहेत ग्रुप बी ची परीक्षा देणार आहे. त्या 100 मुलांपैकी यापैकी एकंदरीत 45 ते 55 जवळपास मुलं हे ग्रुप सी ला असतात. म्हणजे या 100 पैकी जवळपास 40 ते 45% मुलं ही ग्रुप सी ला नसतातच. म्हणजे बघा, ग्रुप सी ला टायपिंग कंपल्सरी आहे आणि पहिल्या जाहिरातीमध्ये, जाहिरात इथे त्या जाहिरातीमध्ये एक्साईज सारख्या जागाच नसतात एक्साईज सारख्या, आणि बाकीच्याला तर क्रायटेरिया टाकलाय, म्हणजे टेक्निकल असिस्टंट आपण याचं पाहिलं विमा संचालन आहे ना, तर तेवढा भाग सोडला तर बाकी सगळ्यांना एनी ग्रॅज्युएशन कुणालाच नाही. उद्योग निरीक्षकला पण क्रायटेरिया आहे, तुमच्या लिपिकला क्रायटेरिया आहे, टॅक्सेशनला क्रायटेरिया आहे, म्हणून आणि उद्योग ते तांत्रिक संचालनाची जागाच नसते आणि एक्साईजचीही जागा नसते, म्हणून बरेचसे मुलं फॉर्म भरत नाहीत. आणि एक्साईजसाठीच एक ग्रुप बीचा क्राऊड खाली येतो एक्साईजसाठी बरंचसं, पण एक्साईजची जागा त्यावेळेस नव्हते म्हणून फॉर्म आलेत कमी. ठीक आहे, म्हणजेच आपण काय म्हणूयात, फॉर्मची संख्या काय असेल, म्हणजेच याला किंवा असं इथं ऑब्लिकमध्ये येतो परीक्षार्थी. जे मुलं ग्रुप बीच्या परीक्षेला आहे त्यातले जवळपास 40 ते 45% मुलं ग्रुप सीला नाहीत, त्यामुळे तुम्ही ग्रुप बीचं आणि ग्रुप सीचं कम्पॅरिझन करू शकत नाही. काय करणारे काही सांगणारे काही करू शकतील, हे कम्पॅरिझन करू आपण करू शकत नाही. आता इथं जर 2024 साठी आपण पाहिलं तर ह्या 2024 साठी जवळपास 1600 प्लस जागा होत्या. ठीक आहे, आणि याच जागा इथं आता 1100 प्लस होतील, म्हणजे 1100 होतील जवळपास राऊंड फिगर, कारण काही जागा त्यामध्ये वाढणार आहेत, म्हणजे 1600 बी नंतर वाढून झाले, 1300 काहीतरी होते, नंतर वाढून 1600 झाले. आता याच्यामध्ये गॅप आहे मुलांना किती, जवळपास 500 जागांचा, 500 प्लस जागांचा गॅप आहे असं समजू आपण. आता गेल्या वेळेसचा पेपरच्या पण पेपरची काठिण्य पातळी मी फक्त हे सगळं 2 मिनिटात समजून सांगणार आहे, कारण आपल्याला जास्त वेळ घालायचं नाही आहे. ही काठिण्य पातळी पेपर होता कसा थोडासा सोपा होता, आणि आताचा पेपर आहे थोडासा मध्यम लेवलचा आहे, म्हणजे अवघडही नाही आणि सोपा पण नाही, मध्यम आहे. बरं तुम्हाला नाही सर सोपा होता, या पेपरच्या तुलनेत हा पेपर मध्यम होता. आपण तुलना या पेपरची नाही बघत, त्या पेपरसोबत आपण कम्पेअर करतोय, कारण आपल्याला त्या कट ऑफवरून हा कट ऑफ एक ठरवायचा आहे, इमॅजिन करायचा आहे त्यासाठी. मग हा पेपर ह्या दोन्ही तुलना केली आपण, त्या तुलनेमध्ये हा पेपर आहे का तो सोपा होता, हा पेपर अवघड होता. आणि बऱ्याचशा पोरांना तुम्ही विचार बघा, आता तर गट ब च्या मुलांना काही मुलांना 62 मार्क आहेत आणि गट क ला 55 आहेत, याचं पण आहे, त्यामुळे आपण कंपॅरिझन असं करू शकत नाही. आता परीक्षा संख्या जर आपण इथं पाहिली अंदाजेत, तर इथं जी 100% मुलं आहेत, ठीक आहे, 100% ग्रुप सी वाले ग्रुप बी देतातच, हे ग्रुप सी वाले सॉरी ग्रुप सी बी वाले ग्रुप सी देतातच, ग्रुप सी वाले बी देतात, पण बी वाले सी देतीलच असं नाही सगळे. ठीक आहे, मग हे जी मुलं होते इथं विद्यार्थी का परीक्षा किती घेतले, जवळपास इथे 25,000च्या आसपास मुलं घेतली होती. ठीक आहे, 25,000च्या आसपास. आणि इथं सुद्धा आपल्याला नाही म्हटलं तरी एकंदरीत 18,000च्या जवळपास मुलं घेतली जाणार आहेत. ठीक आहे, 17 ते 18 हजारापर्यंत. आता तुम्हाला एक प्रश्न पडेल, जर इथं 25,000 मुलं आहेत आणि इथं 18,000 मुलं घ्यायचेत, म्हणजे असं पकडूया की इथं 100% घेतली, इथं 100% मुलं घेतली होती, तर इथं काय करायचं तर 75% घ्यायचं, असं पकडा तुम्ही, बरोबर ना? असं.
मग आता जर इथं 75% मुलं घ्यायचे तर आपण काय करू, याच पेपरला असं म्हणू की 75% मुलं घ्यायचे. कोणत्या पेपरला? इथं 100% घेतले त्यांनी मुलं, 100 मुलं घेतली म्हणून किती Cutoff लागला होता? Cutoff लागला 48.5. आता जर इथं मुलं कमी घेतले असते, समजा 25% कमी घेतले असते, तर Cutoff अजून काय झाला असता? 2 मार्कांनी वाढला असता. कारण जसं जसं तुम्ही पुढे जाताल तसं तसं मार्क्स कमी असतात, फ्रिक्वेन्सी कमी असते एका मार्कावर मुलांची संख्या. तर हा Cutoff 48.5 ऐवजी काय लागला असता? 50.5 किंवा 51. म्हणजे लईत लई किती वाढला असता Cutoff हा? 1 ते 1.5 मार्क, म्हणजे एकंदरीत 2 ते 2.5 मार्कांनी Cutoff वाढला असता, 2.5 मार्कांनी समजा. ठीक आहे, 2 ते 2.5 मार्कांनी Cutoff वाढला असता. जर समजा एवढेच मुलं आता जे यावर्षी जेवढे मुलं घ्यायचे तेवढेच मुलं जर गेल्या वेळेसच्या परीक्षेला घेतले असते तर गेल्या वेळेस Cutoff किती लागला असता? 50 ते 51 गेला असता. ठीक आहे, मग आपण आता म्हणायचं हा 51 यावेळेसचा 51 लागेल नाही. आता इथे म्हणजे बघा तुम्हाला इथं 16,000 जागा आहेत, 1600 जागा आहेत, 11 जागा आहेत. हे कंपॅरिझन केलं याच्यामुळेच तुम्ही इथं हे जे आहे ना 75% मुलं या जागेच्या दरम्यान एवढ्याच जागा असते इथं, तर इथं मुलं किती घ्यावं लागले असते? 100 ऐवजी 75 घ्यावं लागले असते, बरोबर ना? एवढ्याच जागा जर इथं असत्या तर इथं हे 100 ऐवजी 75 मुलं घ्यावं लागली असती, म्हणजे 25% कमी करावं लागली असती, म्हणजे 75 8,000 काढावं लागली असती, 17-18,000 घ्यावं लागली असती, बरोबर. मग तसं घेतलं तर पेपर Cutoff किती आला असता? 48.5 वरून 51 पर्यंत गेला असता, 2.5 मार्कांनी अजून वाढला असतो, 2-2.5 मार्कांनी. तर आता या जर 1600 जागा इथं असत्या तर हा Cutoff किती जाईल आपण म्हणू शकतो? 50.50 ते 51 पर्यंत. जागा कमी आहेत, मग जागा कमी आहेत म्हणून अजून 3 न वाढू शकतो, परंतु पेपर यापेक्षा थोडा तुलनेत टफ होता म्हणून अजून एकानं कमी येऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे हे जर सगळं कंपॅरिझन केलं तर माझा अंदाज शेवटी, आणि हे सांगतो एकंदरीत जे मुलं आहेत ओपन जनरल, आता ज्यानं त्यानं काय करा, ओपन जनरल ज्यानं त्यानं पुन्हा त्या कास्टवरनं गेल्या वेळेसचा Cutoff आहे त्यानुसार कमी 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 तुम्ही येत राहू शकतो. म्हणजे इथं ओपनच्या मुलांचा आणि मुलींचा एक सांगू शकतो मी. इथं ओपन मुलांचा Cutoff ज्यांना 52 मार्क आहेत ना, 52, त्यांनी सेफ झोनमध्ये राहून तयारी करायची. 52 ते एकंदरीत 54 याच्यामध्ये असणारे मुलं, म्हणजे 54लाही लागू शकतो किंवा 52लाही लागू शकतो. 52ला मुलांना फुल तयारी करायची त्या ओपन जनरलच्या. इथून जर आपण आलो तर याच्यामध्ये आलो तर आपण फिमेलला, ओपन फिमेलमध्ये, तर इथून एक हा जास्त नाही परंतु 3 ते 4 मार्कांनी कमी पकडा, म्हणजेच किती 49, ह्या 49 ते 51च्या दरम्यान.
49 ते 51 दरम्यान आपण ह्या जे ओपन मुली आहेत त्यांचा Cutoff आपण सांगू शकतो की 49, 48ला बी येईल, 48ला पण येऊ शकतो, म्हणजे इथं 48 सुद्धा होईल, सांगता येत नाही. पण एकंदरीत आपलं 49 ते किती, 49 ते 51 दरम्यान ओपन मुलींचा. आणि OBC 52 एखाद्या मार्काने इकडे इकडे होईल, कारण या प्रीमध्ये फरक पडत नाही. म्हणजे SC STच्या कट ऑफला पडतो, STच्या कट ऑफला वगैरे, SCच्या बी शक्यता पडत नाही सध्या, पडला तर 1-2 मार्कांचा पडतो, एका दुसऱ्या मार्काचा. OBC, NTD, NTC ह्या कुठल्याच त्याचा ओपन प्रिलिम्सचा Cutoff हा सेमच लागतो, कारण हा Cutoff लावताना काय करत असतात तर ज्यावेळी मुलं आलेत ओपनच्या एकूण जे Cutoff लावलं एकास 12, आणि समजा आपण काय म्हटलं एकास 12 घ्यायचेत आणि हे एकास 12 घेतल्याच्या नंतर ओपनला जागा आहे 100, तर इथं किती घेतले 1200, ठीक आहे. आणि समजा उदाहरणार्थ NTD ला जागा आहेत 10, तर 10 गुणले 12 बरोबर किती घ्यायचे आपल्याला 120. जर ह्या 1200 मध्ये NTDचे 120 मुलं असतील तर याचा Cutoff खाली येत नाही. जर समजा हे 1200 पैकी 100च मुलं आहेत NTDचे त्याच्यामध्ये, त्यांना तर 120 घ्यायचे, तर याच्यातून खाली 20 घेतले जातात. मग ह्या ओपनच्या कट ऑफ अर्धा पॉईंट 75.25 न Cutoff खाली येऊ शकतो ते, त्यामुळे ते Cutoff खाली लागत नाहीत ओपनचे मोस्टली जनरलचे सरासरी ॲव्हरेज तेच राहतात. तर माझा एक अंदाज जनरल आणि साधा साधा अंदाज आहे माझा की ज्याला 52 प्लस मार्क्स आहेत, ठीक आहे, हे 52 ते 54 मध्ये Cutoff जाऊ शकेल, 55 क्रॉस होणार नाही. म्हणजेच ह्या 55 क्रॉस होत नाही आणि एकंदरीत लईच खाली आला तरी 51च्या खाली येत नाही, 51च्या खाली येत नाही. ओपन जनरल बोलतोय, कास्टवाले एखाद पॉईंट 50 नाही एखाद्या मार्काने खालीवरी होऊ शकतो, परंतु एकंदरीत सरासरी असं पकडून चला की हा माझा Cutoff आहे 52 ते 54 मध्ये, म्हणजे लईच लई गेला तर 55 जाईल, लईच लई खाली आला तर 51 येईल, म्हणजे 51 ते 55, पण 52 ते 54 असं माझं सांगणं राहील ओपन जनरल मुलांच्या बाबतीमध्ये. पण त्यानुसार तुम्ही कम्पेअर करून तुमचं तुम्ही ठरवू शकता की अभ्यास करायचा का नाही. पण माझं म्हणणं आहे की गट क ला 50 प्लस मार्क असणारे सगळ्यांनी अभ्यास करा. मी Cutoff सांगितला 52, पण गट क ला ज्यांना मार्क्स आहेत 50 प्लस ओपन जनरल मुलांचे त्यांनी सुद्धा अभ्यास करा, पूर्ण वेळ अभ्यास करा, कारण कधी काही होऊ शकतं. आपल्याकडे एक अजून याच्यात खासियत सांगतो, काही मुलांना तुम्हाला 60 मार्क सांगतील, काही 65 सांगतील, काही 70 सांगतील, आहेत 60 62 बी आहेत, पण रिअर आहेत, रिअर खूप कमी आहेत, ठीक आहे, खूप कमी आहेत. जर गट ब चा सगळा क्राऊड गट क वर असता ना परीक्षेला, तर मग Cutoff अजून तुफान 58 60 कट बी गेला असता. गट ब सगळे पूर्ण आहेत. बरं, ज्यांना 60 प्लस मार्क्स आहेत असे खूप कमी मुलं आहेत. कमी म्हणजे कसं तुलनात्मकरित्या कमी म्हणतात, तुम्ही म्हणतात नाही सर आमच्या 10 पैकी 2 जण आहेत, तुलनात्मकरित्या कमीच झाले ते. पण आव असा आणला जातोय की जणू काय सगळ्याच मुलांना 60+ मार्क आहेत अशी चर्चा रंगवली जाते. एक मित्र असतो त्याचे 4 मित्र असतात आणि ते 4 जण दुसरे 4-4 जणांना सांगतात की माझ्या मित्राला एवढे मार्क आहेत, आणि ते पुढचे 4 जण ते अजून 4-4 जणांना सांगतात. म्हणजे हे 8च्या वर्गात नाही, 8च्या घनामध्ये चालत आहे. एकाच पोराची बेरीज जवळपास 64% चालली. हे अफवा होत राहते. आणि जर समजा तुम्ही कट ऑफला बसले आणि तुम्ही अभ्यास केला नव्हता, नापास होताल म्हणून, मग काय करणार? हातातोंडाची अल्ला घास तुमचा जाणार आहे, संधी हिरावल्या जाणार आहे. त्याच्याऐवजी 50+ वाल्यांनी सगळ्यांनी अभ्यास करा, ओपन जनरल मुलांनी. बाकी तर मग तुम्ही कास्टनुसार ठरवा काय करायचं ते. आणि दुसरी गोष्ट, मी स्वतः मराठी व्याकरणाची बॅच चालू केली या मुलांसाठी फ्रीमध्ये बॅच आहे आपलं. या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जे ओपन केलं ना खाली, तर त्याच्यामध्ये ॲपची लिंक दिली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ॲप डाउनलोड केलं की माय कोर्समध्ये जायचं, माय कोर्समध्ये तुम्हाला डायरेक्ट लगेच तुमची बॅच दिसेल. Combine group B and C Marathi special batch, 50 पैकी 47+ टार्गेट ठेवूनच आपण बॅच चालू केली. आणि A to Z संपूर्ण अभ्यासक्रम विथ रिव्हिजन विथ PYQ विश्लेषण सहित आपण ही बॅच फ्रीमध्ये घेत आहोत. तर ती तुम्ही जॉईन करू शकता. मी प्रमोशन करायला नाही, ती फ्रीमध्ये आहे. फ्रीमध्येचं काय प्रमोशन करणार, पेड असेल तर ठीक आहे. तर तुम्ही जॉईन करू शकता ते सुद्धा. आणि 50+ आहे त्यांनी सरसकट तयारी करा, इमानदारीने सांगतो. पुन्हा संधी गेली तर पुन्हा येत नाही लवकर, ठीक आहे. आणि याचा अभ्यास केलाच तुम्ही तर उपयोगी येणार कुठं? आत्ता 13 जुलैमध्ये परीक्षा आहे तुमची, गटकची आणि गटबची 13 जूनला आहे, 14 जूनला. तर त्याच्यासाठी तुमचा अजून अभ्यास होईल, त्याची मेन्स आहेच पुढे तुम्हाला, बरोबर आहे. आणि ही जी जाहिरात आहे 26ची, हे 26 जाहिरात जवळपास 10,000 क्लर्कच्या जागा असतील, 10,000 प्लस ग्रुप सीची ॲड असणार आहे. म्हणजे तुमचा अभ्यास वायाला जात नाही. अभ्यास करा, तुफान करा. आणि अजून तुम्हाला एक सांगतो मी, तुम्ही इंग्लिश मराठी का दुर्लक्ष करता ना आता किंवा मेन्सच्या अभ्यास का, तर तुमच्या किती संधी आली तरी जातील. मी स्वतः 13 मेन्स दिलेत, इमानदारीने सांगतो, खोटं सांगत नाही. 2018च्या एंडला म्हणजे 19 मध्ये तर अभ्यास बंद केला की आपलं सिलेक्शन झालं आता ग्रुप बी मधून इथपर्यंत, आणि फायनल निकाल गेला. आणि निकाल जाण्याचं कारण एकच होतं की मी लँग्वेजला प्रॉपरली अभ्यास केला नव्हता, म्हणजेच इंग्लिशचा. तर तुम्ही प्रत्येक विषय पूर्णपणे ताकदीने करा आणि चांगला करा, कारण कॉम्पिटिशन दिवसेंदिवस वाढते. हे 2026मध्ये मोठी ॲड येणार आहे, ह्याच्यामध्ये तुमचं नशीब फळफळून जाऊ शकतं. थांबू आपण इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.